हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत एक रानभाजी जी पावसाळ्यात येते आणि वर्षभरात आपल्याला वाट बघावी लागते, ती आहे कैला कौला. आम्ही कैला म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे नक्की कमेंटमध्ये करून सांगा. तर आपण कैला एकदम स्वच्छ करून घेतलेला आहे. बघा, आपण दोन पद्धतीने कैल्याची पद् कापण्याची पद्धत दाखवलेली आहे. तर हे बघा, आपण कातीने कापू शकतो किंवा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकतो. तुम्हाला जी सोपी वाटते ते तुम्ही करू शकता. तर चला बघूया कैल्याची आमटी, जी श्रावण मासात नक्कीच खाल्ली जाते आणि नॉनव्हेजमध्ये पण टाकू शकतो आपण. तर बघूया आज आपण कैल्याची व्हेज आमटी. तर त्यासाठी मी चिंच घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेला कैला घेतलेला आहे आणि मसालाही घेतलेला आहे. तर चला बघूया. तर बघा, मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची टाकायची आहे. बघा, आज त्यासोबत आपल्याला हळद पण घालायची आहे, मसालाही घालायचा आहे. दोन मिनटं आपल्याला ते स्टेअर करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिक्सरातून वाटून घेतलेला कैल्याचा कैला टाकायचा आहे आपल्याला. बघा, हे आपल्याला साधारणतः सात मिनटं शिजून घ्यायचं आहे तेलामध्ये. जोपर्यंत तेल तेल नि वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला ते शिजून घ्यायचं आहे. तर आपण त्याला झाकण देऊया, झाकण देऊन शिजून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला कैल्याची आमटी बनवून घ्यायची आहे. हे बघा, तेलाची तरी आलेली आहे वरती. आता याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारणतः आमटी बनवायची म्हटलं तर मला दीड ते दोन तांबे भरून मी पाणी घेतलेलं आहे. मला खूप आवडतो म्हणून जास्तीच बनवून घेतलं. हे बघा, चिंच पण घेतले. चिंच आपल्याला पाण्यामध्ये पाणी टाकून मस्त चिंचेचा कोळ तयार करून घ्यायचा आहे. साधारणतः एक उकळी आल्यानंतर आपल्या चिंच त्याच्यात घालायचे आहे. जर तुम्हाला ही आवडत असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. आणि त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठही घालायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे. बघा, ही आमच्या श्रावण मासात खाल्ली जाणारी कैल्याची आमटी आहे. आमचे जुने आजी आजोबा म्हणायचे की कैल्याची आमटी खाल्ल्याशिवाय श्रावण मास पूर्ण होत नाही. तर तुम्हीही नक्की करून बघा, बाजारात नक्कीच मिळणार तुम्हाला. तर करून बघा एकदा. ही नॉनव्हेज पद्धतीने पण क करता येते. त्याच्यात आपण कोळंबी किंवा खेकडे घालू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की वर्षभरात एकदाच पावसाळ्यात येणारी भाजी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. Thank you.